नमस्कार मी डॉक्टर स्नेहा सोलकाटे तुळजापूर तालुकाधाराश्वर आज एका महत्वाच्या विषयावर आपण बोलण्यासाठी इथे चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत राज्यात काय चालू आहे तुम्ही पाहता मी गेली अनेक वर्ष साठी काम करते भटके मुक्तांसाठी काम करते धनगर समाजसाठी काम करते पण प्रत्येक वेळेस ओबीसीवर अन्याय करणारी भूमिका या राज्यकर्त्यांची असते आणि महाराष्ट्रात काय चालू आहे मुख्यमंत्री पुरस्कृत गुंडगिरी या महाराष्ट्रामध्ये चालू आहे वडी वगळी मध्ये काय चालू आहे तुम्ही पाहताय हे ओबीसीना अस्पृश्य वागणूक का देत आहे हा माझा प्रश्न आहे ओबीसी काय पाकिस्तान मधून आलेत का धनगर समाजाचं सा पंधरा दिवस झालं उपोषण चालू आहे पंढरपूरमध्ये आज तुम्ही किती वर्षाला आश्वासन दिले की धनगर धनगड एकच आहे जीआर काढणार होत पण आजपर्यंत त्या जीआरचं काहीही झालेलं नाही तर आम्हाला असं म्हणायचं की धनगर समाज किती वर्ष अन्याय सहन करणार आहे आम्हाला ओबीसीना काही ग्रहित धरता का याच कुठेतरी मला प्रश्न पडतो आणि आज आमच्या तुळजापूर तालुक्यातून माझे सर्व समाज बांधव ओबीसी इंजन समाज बांधव मुक्त धनगर समाज आमच्या सर्व जनसामान्यातून गोरगरीब मराठा समाज असेल या सर्व स्तरातून अशी माझ्याकडे इच्छा व्यक्त झालेली आहे की आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतराव कारण सगळ्यात पहिल्या तीन पॉइंट्स आहेत निवडणुकीसाठी आपण काय प्रयत्न निघाले असून जनसामान्यांना वाटत पहिला मुद्दा हो ही सत्ता कायम प्रस्थापितांकडे राहिलेली आहे प्रस्थापित मराठा घराण्याकडे राहिलेली आहे कायम इतरांना ओबीसींना दुय्यम वागून त्या जिल्ह्यामध्ये मिळालेली आहे आजपर्यंत ओबीसीचा एकही आमदार खासदार या जिल्ह्यामध्ये निवडून आलेला ना, ना का इथे मेजॉरिटी ओबीसी ना दोन नंबरचा ओबीसी समाज धनगर समाज बहुसंख्य संख्येने पण हा, हा अन्याय करणारी भूमिका का, का। साधं ओबीसीना तिकीट दिलं जात नाही विधानसभेमध्ये खासदारकीमध्ये ही अन्याय करणारी भूमिका कुठेतरी दूर व्हावी हो। आणि आमची एक सर्वसामान्यातून तू मागणी होती त्याचा मी त्यांचं जे सोशल इंजिनिअरिंग चालू आहे माझ्या समाज बांधवांनी मागणी केलेला आहे आणि मी सुद्धा त्यांच्याकडे सकारात्मक रितेने पाहते आणि मी एक ओबीसीचा आवाज म्हणून त्यांची त्यांची सेवा करण्याची माझी इच्छा आहे आणि मला नक्कीच या प्रस्थापितांच्या विरोधात रणशिंग फुटण्याची इच्छा आहे तुळजापूर मतदार कोणत्या पक्षाची वापर आली आहे का तुम्ही सर्व सर, सर पक्षीय अन्याय हो। करणारी भूमिका आहे प्रस्थापितांची शिवसेना असेल भाजप असेल काँग्रेस असेल उद्धव साहेबांचा गट असेल प्रामुख्याने शरद पवारांचा गट असेल इतर सर्व पक्षीय तर आम्हाला कुठेतरी असं वाटलं की बाबा आम्हाला न्याय देणारी डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा आम्ही ओबीसीना प्राधान्य देऊ ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही तर आम्ही त्याच्याकडे मागणी केलेली आहे म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे मारू तर पाहू आता काय होतंय सध्या आमचं सोशल इंजिनिअरिंग चालू आहे की सध्या आम्ही ओबीसी सर्व एकत्र आलेलो आहोत पण पुढे निर्णय आणखी झालेला नाही जसं ओबीसी समाज फटकी समाज बहुजन समाज सांगित त्या पद्धतीने आम्ही रिक्षा ठरू आणखी काही ठरलेले नाही ना। पण ना आमचं लढायचं फिक्स आहे की आम्ही ओबीसींचा चेहरा मदे, या जिल्ह्यामध्ये <coughs> आणि या तालुक्यामध्ये विधानसभेच्या रिंगणात आहात तुळजापूर मध्ये आजपर्यंत इतिहास आहे पारंपरिक जी लढाई आहे मातबारामध्ये होत आहे आणि आपण आता त्यांच्यासमोर कशा पद्धतीने मात करणार आहेत का आपल्या विजन काय असेल त्यांच्यासमोर जर टिकायचं असेल तर हे पहा जनतेनी लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे की ही लढाई गरीबांची आणि श्रीमंतांची प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे आणि आम्ही सगळे विस्थापित आहोत गोरगरीब मराठा असेल गोरगरीब धनगर समाज असेल ओबीसी समाज असेल आणि जे भटके मुक्त आजवर तर ते पालावर राहिलेले तुळजापूर तालुक्यामध्ये किती तांडव असतील बंजार समाजाच्या आजवर कधी बंजारा समाजाचा कुणी झालंय का मुख्यमंत्री झाले आमदार झाले तालुक्यामधून कुणी मिनिस्टर झाले तर हे ह्या ज्या भावना हो आहेत आरक्षणाचं वादळ कुणी उठवलंय झुंडेशाहीची भाषा कोण करतेय अंतरवादी मध्ये बसून मुख्यमंत्र्यांचा हात कोणाच्या डोक्यावर आहे मुख्यमंत्री पुरस्कृत गुंडगिरी त्याला कुठेतरी लगाम बसण्यासाठी आम्ही तुळजापूर तालुक्यामध्ये जे आरक्षणाच्या उद्धव सगळ्यांनी एकत्र आलेला आहोत ओबीसी समाज ओबीसी समाज माझ्या पाठीशी आहे ताकदीने तुळजापूर तालुक्यामध्ये पण कि मग ते धनगर समाज तिथे अधिक प्रमाणामध्ये आहे बहुसंख्येने दोन नंबर एक नंबरचा धनगर समाज आहे तो माझ्या पाठीशी ताततीनं आहे मंजारा समाज आहे माडी समाज आहे इतर गोरगरीब जो वंचित पीडित राहिलेला समाज आहे तो माझ्या पाठीशी आहे ती लढाई त्यांनी सुरू केलेली होती आता सुरू त्याच्यामुळे त्यांना त्याची चटके बसणारच आहेत आणि विकास मी एक तालुक्याला एक सुशिक्षित उमेदवार मी एक स्वतः एमडीएस ऑर्थो डॉक्टर आहे आणि मी या राजकारणात याचा का कारण आपल्या तालुक्याला एक सुशिक्षित चेहरा चेहरा हा तालुक्याला हवा होता म्हणून आमची ही लढाई आहे आणि दुसरी गोष्ट आहे तर तालुक्याचा विकास झालेला नाही बघा बहुजनांचं आराध्य खंडोबा देवाचं बाणूचं लग्न अंदोर इथे झालेलं होतं आज तुम्ही बघा त्या मंदिराची काय अवस्था आहे तुम्ही जाणून बसून बहुजनांच्या दैवतांकडे लक्ष करता दुर्लक्ष करत का तुम्ही डेव्हलपमेंट करत नाही तुळजापूर तालुका आज शिर्डी सारखे डेव्हलपमेंट एअरपोर्ट नाही रेल्वे नाही किती दिवस तुम्ही उद्घाटन करत राहणार आहे काम कधी करणार आहात उजनीचा पाण्याचा प्रश्न आहे पाणी आहे का तुळजापूर तालुक्यामध्ये पूर्ण ड्राय एरिया भटके बघताचे किती प्रश्न आहेत तांड्यावर राहतात आमचे भटके मुक्त त्यांच्याकडे कधी गेलात का तुम्ही त्यांच्या व्यता कधी समजून घेतलं बेरोजगारी किती आहे तुळजापूर तालुक्यामध्ये सगळे युवक पुण्यात मेजॉरिटी ते युवक पुण्यात धाराशिव जिल्ह्यातील त्यांच्याकडे तुम्ही कसं पाहता मुलींकडे आज शाळेमध्ये जाण्यासाठी कुठल्याही गावामध्ये बसची सुविधा नाही लालपुरीची सुविधा नाही असे अशंक्य प्रश्न आहेत हॉस्पिटल सरकारी हॉस्पिटल पहा त्यांची अवस्था काय आहे एकही प्रश्न आहे हा राज्यकर्त्यांनी सोडवलेला नाही प्रामुख्याने इथल्या आमदारांनी आलटून पालटून सत्ता त्यांच्याकडे जाते इतर कुणालाही संधी मिळत नाही असे असंख्य प्रश्न घेऊन त्यांना मी नक्कीच टक्कर देईन कारण मी म्हणण्यापेक्षा जनता यांना त्यांच्या यांनी जे एकदम निकृष्ट केलेलं आहे त्याच्यातून त्यांना उत्तर नक्कीच मिळणार आहे तुमचं दोन हजार एकोणीस ला असेच बरेच जण आलते की उभारायचं आणि म्हणजे सभेला कुणी दिसलं आहे असं फक्त हे करतात फक्त दिखावा करतात असं काय बघा माझी लढाई मी महाराष्ट्रभर ओबीसीचं काम करते ही लढाई साधी सोपी नाही ही लढाई आता सत्तर वर्षानंतरची प्रामुख्याने रस्त्यावरची लढाई आम्ही खूप यातना सहन आहे तो ओबीसी भटके मग आमच्यावर अन्याय झालेला आहे ही भूमिका आधी नव्हती <coughs> हे पटनांचे आम्हाला धन्यवाद म्हणायचे ही जी तुम्ही साक्षरता आमच्यामध्ये आणली राजकीय साक्षरता ओबीसी मध्ये नव्हती धनगरांमध्ये नव्हती मी स्वतः धनगर समाजामधून येते पण आज आमचा एकही आमदार नाही भरणी मामा सोडले तर आज आमच्या याच्यामध्ये कुणीही आमदार नाही मग आम्हाला वाटत नाही का आम्ही कुणीतरी राजकीय साक्षर हो तर आम आज आमचा समाज एक घटना एकत्र आलेला आहे कुणाच्याही पाठीशी जाणार नाही मी ओबीसी आव्हान करते करते की तुम्ही फक्त एससी सी दलितांना आव्हान करते एसटी आव्हान करते आपली मतं फक्त ओबीसीनाच द्या आपल्याच उमेदवारांना द्या पक्ष गट तट बघू नका जो ओबीसी उमेदवार उमेदवार त्यांनाच मतदान कर आपण ओबीसी धनगर समाज पूर्ण पाठीशी आहे म्हणतायत आणि सर्व ओबीसी एकत्रित आम्ही आहे दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शर्चनंतर पवार गटाचे सक्षिना तेसलगर हे उमेदवारी मागत आहेत समजा त्यांना जर उमेदवारी मिळेल आणि आपण जर म्हणत दोघांच्या मत विभागणीचा फटका बसवून फायदा होणार नाही का हा एक आणि दुसरा विषय की आपण की म्हणा उमेदवार आहे मी मग सक्षमता हे सुषित उमेदवार नाहीत का आणि त्यांच्यासमोर पाठीमाग नाहीये काय उभारण्याचा कायम ह्या जनतेला महाराष्ट्राने पाहिलेला आहे आदरणीय साहेब समोर मी काम केलेलं आहे पडळकर असतील डॉक्टर प्रकाश आंबेडकर बाळासाहेब आंबेडकर असतील वडेट्टीवार साहेब असतील सर्वांसमोर मी ओबीसी साठी रक्ताचं सा पाणी केलेलं आहे धनगर समाजासाठी रक्ताचं पाणी केलेलं आहे त्यामुळे या समाजाला माहिती आहे की आपण कुणाच्या बाकीशी नसतो लोकशाहीमध्ये सगळ्या सर्वांना अधिकार आहे आणि त्यांना कोणी उमेदवार असेल ओबीसी मध्ये सगळ्यांना माझ्या शुभेच्छा तुम्ही डॉक्टर आहात नक्कीच खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला तुळजापूर तालुका त्याला एक वेगळं महत्व आहे आई तुळजाभवानी देवीचं हे स्थान आहे पण ह्या लोकांना आजपर्यंत कळणारच नाही की बाबा इथे बहुजन बहुजन समाज राहतो इथे सर्वच जाती धर्माचे लोक राहतात पण यांचे डेव्हलपमेंट काय इथं बेरोजगारांची प्रश्न काय मेन उपचार हा इथे रोजगार नाही अजिबात तसलंही इथे डेव्हलपमेंट झालेलं नाही मी बालाजी देवस्थान बघा शिर्डीचं देवस्थान बघा आणि तुळजापूर कंपॅरिझन विकासावर आपल्याला उपचार करायचे आहे हा जातीवादी जे या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी वीस पेरलेले मुळा सगळं कळून टाकायचं आहे सर्वांना संधी मिळावी तुळजापूर तालुका हा बहुजनांचा किल्ला आहे मला परत एकदा सांगायचं आहे याच्यावर आपल्याला उपचार करायचे पहा खूप वर्ष झालं लोकांनी ऐकायला वाटतं की बाबा आम्ही चव्हाण साहेबांना वीस वर्ष झालं निवडून दिलं परत नंतर आता राणे पाटील साहेब आले त्यांना निवडून दिलं पण आमच्याकडे आश्वासक असं कोणी काम घेऊन आले नाही प्रत्येक जण फक्त आश्वासन देतं पण आमची डेव्हलपमेंट झाली नाही पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही ही खूप ड्राय एरिया तुझा तुम्ही सगळेजण पाहता मंदिराचा प्रश्न डेव्हलपमेंटचा सुटलेला नाही फक्त आश्वासन दे इलेक्शन आले की आश्वासन मिळतं म्हणजे विकास तर प्राधान्य ह्या विकासाला असणार आहे पण इतर जे काही प्रश्न आहेत कुठल्याही प्रत्येक वेळेस यायचं हा हिंदू मुस्लिम वाद लावायचं मुस्लिम समाज बांधवा आपल्या ओबीसी मध्ये का त्यांचा यांनी केलेला आहे का काँग्रेसच्या नेत्यांनी केलेला आहे का हा माझा काँग्रेसचा सुद्धा सवाल आहे का तुम्ही असं करता इथं भांडण लावून तट्टा लावून तुम्ही मतं घेता त्याच्यावर कोण बोलणार आहे का पण इथून मग आता लोकांचे असे प्रश्न आलेले आहेत की आम्हाला आमच्या सर्वसामान्य जनतेतला उमेदवार हवाय आम्हाला प्रस्थापित उमेदवार नको आम्हाला ही विस्थापित प्रस्तापितांची लढाई आणि विस्थापित समाज माझ्या पाठीशी रागत हे मला एकंदरीत खेड्यापाड्यातून मी जे फिरते त्याच्यात दिसत <laughs> आहे पहा मला आव्हान असं कोणाचं वाटत नाही कारण समोरच्या काही ते पूर्ण घाबरून <laughs> गेलेले आहे कारण बऱ्यापैकी हा समाज सगळा विस्थापित समाज आम्हाला पाठीशी आहे त्यामुळे मी आव्हान कोणाला मागणार नाही मी स्वतःची लढाई आता जिंकण्याच्या दृष्टिकोनातून एक पाऊल टाकलेलं आहे आव्हान हे कुणीच नसणार आहे आणि असे माझा सत्ताधारी जे आमदार आहेत तेच माझ्यासमोर आव्हान असतात पहिलं प्राधान्य विकास असणारे मी सुशिक्षित चेहरा आहे मी डॉक्टर आहे मी आज एमडीएस आहे तर मला माझ्या समाजाची जाण आहे म्हणून मी राजकारणात आले पहिलं प्राधान्य माझा तुळजापूर तालुक्याचा विकास महत्वाचा आहे आणि ज्यांच्यावर अन्याय झालेला एक जात नाही तर सगळेच बोरगरीब मराठा असेल विस्थापित समाज विस्थापितांना ही जात नसते प्रस्थापित त्यांना जशी जात नाही सगळे एकत्र येऊन आमच्यावर अन्याय करतात अशी विस्तापितांना जात नाही त्याच्यावर ते त्यांच्या विरोधात लढण्यासाठी मी एकत्र आले जाती आम्ही ते ऑलरेडी माझ्यासोबत त्यांचा जो आक्रोश आहे इतक्या वेळेस आम्हाला संधी मिळाली नाही तर ती संधी ते माझ्या माध्यमातून पाहतात आणि माझे काम आहे न्याय देणं जसं मी पेशीतला माझा न्याय देतो तसं माझ्या तालुक्याला मला न्याय द्यायचं आणि मला तालुक्याला विनंती करायची माझी जनता ही मायबाप असते मी काही ठरवणार नाही जे काही ठरवेल ती जनता मायबाप ठरवेल त्यांच्यानुसार हे पुढे माझी वाटचाल असणार आहे धनंगे पाटील यांना आपण केलं धनंगे पाटील तर आमच्या उलट त्यांनी आम्हाला सतर्क केलं राजकीय मत ज्यांनी श्रीमंतांनी अन्याय केला आमच्या सगळ्या समजत ना मतं मागणं ते सुद्धा माझ्या पाठी श्रीम हे मुख्यमंत्री त्यांनी जे झुंडेशाही सुरू केली ना त्यांना कळत नाही का कंट्रोल कसं करायचं व्यवस्था कशी करायची दोन जातीमध्ये भांडण लागतं यांना कळत नाही का त्यांना कळत नाही का मला सांग गोर तरी मराठ्यांना त्रास होते त्यांना दिसत नाही का कधी तुम्ही निर्णय घेणार आहे मराठा आरक्षणातून ओबीसी आरक्षणावर ते पण माझे बांधव आहेत ना त्यांच्यामुळे आज आम्ही सगळे जामी झालोय ना इकडे आमचे पंधरा दिवस लोक बसले माझा सगळ्यांना पाठिंबाच आहे पण मी ओबीसी न सांगू इच्छिते की आपल्याला ही लढाई पुढे लढायची त्यामुळे ओबीसीने ओबीसी न मतदान करावं आणि आम्हाला कोणालाही विरोध करायचा आमची लढाई ही मुख्यमंत्र्यांनी जे केले ते थांबवण्यासाठी आहे आणि हे आम्ही जरूर मतदानातून त्यांना दाखवून मुख्यमंत्री मागच्या रविवारी मी स्वतः बैठकीमध्ये होते आदरबी सी सीएम साहेबांच्या त्यांनी असं म्हणाले होते की बाबा आम्ही लवकरात लवकर शेअर करू काढू आणि त्यासाठी हे उपोषण आणखी लांबलेलं आहे त्यांनी आश्वासन दिलं होतं की, की आम्ही चार दिवसात जी आर काढू धनगड आणि धनगर दंगर, एकच आहेत हे जी आर काढू आणि जे आमचं जे खिल्लारी कुटुंब आहे पाच लोकांचं धनगडाचं सर्टिफिकेट सा आहे ती रद्द करायची मागणी आमच्या अनेक वर्षापासूनची अनेक सत्तर वर्ष झाली उपोषण झाले होते एका मागणीसाठी हे दोन मागणी घेऊन आम्ही आलेलो होतो पण मुख्यमंत्री साहेबांनी आजपर्यंत त्याच्यात निर्णय घेतला नाही माझ्या मला त्यांना एक विनंती करायची की तुम्ही पॉझिटिव्ह मिटिंग घेतली पण निर्णय का झाला नाही जोपर्यंत हा निर्णय होणार नाही तोपर्यंत पंढरपूरचं उपोषण संपणार नाही ना ना महाराष्ट्रामध्ये उद्या तालुक्यामध्ये ठिकठिकाणी रस्ता रोप होणार आहे त्याची सर्वस्वी जबाबदारी या सरकारची असेल आणि आम्ही परवा दिवशी या जिल्ह्यातून एक पाचशे गाड्या पंढरपूरच्या दिशेने आम्ही या धाराशिव जिल्ह्यातून जाणार आहोत आमच्या उपोषणाला पाठिंबा देण्यात आम्ही गेलो होतो राणा पाटील साहेबांच्या तुळजापूरचे आमदार आहेत त्यांना आम्ही त्यांच्यावर लेटर घेतलं त्यांना फोनवर जाब विचारला की तुम्ही दुर्लक्ष के का केलं तर त्यांनी त्यांची भूमिका फोनवर मांडलेली आहे परत खासदारांकडे पण गेलो पण तेही नव्हते दोघेही नव्हते मुंबईला होते दोघांचेही लेटर घेतले आहे पण त्या दोघांची पण भूमिका आम्हाला पटलेली नाही त्यांनी मला सांगा आमच्याकडे आम्ही धनगर समाज कोण आहे कोण आहे आमच्या पक्षाला काय येत नाही तुम्ही स्वतः सगळे सांगा ही माझी भूमिका नाही ही सामान्य जनतेची भूमिका आहे पंधरा दिवस झालं ते नंगरबांधू उपोषित हा दोन नंबरचा समाज आहे तुम्हाला धनगराची मतं नकोत का तुम्ही का गेला नाही धाराशिव जिल्ह्यातला एक लोकप्रतिनिधी जो पंढरपूरच्या पुछ उपोषणाला किंवा लातूरच्या कि उपोषणा सगळे त्याच्यामुळे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो मी आमदार खासदार असेल त्यांच्या पक्षाच्या ठिकाणी ते त्यांचे मोठे असतील आज तुम्ही प्रत्येकाला वेगळी वागणूक देता हा त्यांच्यावर माझा स्पष्ट आरोप आहे तुमच्या नेमका समाजाचे दोन उपोषण चालत एक वडील बुध्रुक उपोषणाला पाहिजे आता समाजाची मागणी आताची नाही गेले आमचं ऑलरेडी एसटी मध्ये हो आरक्षण आहे फक्त त्याची अंमलबजावणी करायची च ड झालेला आहे फक्त अंमलबजावणी करायची आम्ही ऑलरेडी आहे आणि सगळ्यांना माहितीये सीएम साहेबांना माहिती कायम सगळ्यांना माहिती ती मागणी फार जुनी आहे त्याच्यासाठी हा समाज लढा चालूच आहे ते ती अंतिम टप्प्यात येऊन टिकलेली त्यामुळे तो लढा हा आहे तो नवीन लढा नाही आणि जो इकडे हकीसरांचं उपोषण चालू आहे ते उपोषण त्यांनी त्यांचा लढा पुकारलेला आहे ते त्यांच्या पद्धतीने विस्तापित लढाई लढतात त्यामुळे ते विस्थापितांची लढतात बहुजन समाज सविस्तर विस्थापितांची लढाई लढतात आम्ही गोर गरीब मराठ्यांच्या विरोधात नाही फक्त आमचे जे आता मी नेहमी नेहमी शब्द वापरू नये पण आम्ही जे सरकार सरकारमध्ये मुख्यमंत्री आहेत त्यांनी जे चुकीच्या पद्धतीनं हँडल करायला उपोषण हँडल करायला त्यांना सक्षम नाही त्याच्यामुळे ही सगळ्या बातमी तुमची शक्ती डिवाईड होत नाही चारशे जाती चारशे जाती आहेत चारशे जातींचं प्रतिनिधित्व कोणी करावं तर ज्यांना नॉलेज आहे सरांना नॉलेज आहे त्यांनी केलं आज कुणी कुणीही होऊ द्या नॉलेज कुठल्याही समाजामध्ये त्याला लोकशाहीने अधिकार आहे मांडण्याचा अधिकार आहे ते एक मी एक एक ते एकत्र लोक आपण त्याच्या मागणीला एकत्र येतील कारण त्यांची मागणी जास्त असल्याशिवाय लोक एवढे एकत्र येणार नाही त्याला नेमकं विरोध्यमंत्र्यां सरकारमध्ये सगळ्यांचं संगणमत असतच आणि सरकारमध्ये प्रमुख पण असतो मुख्यमंत्री असतो त्यामुळे आम्ही डायरेक्ट प्रश्न मुख्यमंत्र्यांनाच विचारायला तुळजापूर विधानसभेमध्ये सक्षणा यांना जर समजा राजकीय पक्षावर उमेदवारी मिळाली आणि आपल्याला जर राजकीय पक्षाकडून उमेदवारी नाही मिळाली तर आपण त्यांचा प्रचार करणार का किंवा आपल्याला राजकीय पक्षाची उमेदवारी मिळाली आणि त्यांना नाही मिळाले तर ते तुमचा प्रचार करणार का असं काही चर्चा झालेली का दोघं एकमेकांच्या उरत काम करणार आहेत नाही आमची अजून काही चर्चा झाली जर तुम्हाला काही महत्व असतं जेव्हा होईल तेव्हा एकदा प्रेस कॉन्फरन्स घेईन तुम्ही फक्त तुळजापूर तुळजापूर म्हटलं कोण मध सगळं असेल आम्ही किती धनगर समाज प्रचंड बहुसंख्येने आहे एक नंबरला समाज आहे लोक त्यांचं काम चालूच आहे मी इकडे बघा तुम्ही किती धाराशिव तालुक्यामध्ये त्या खासदारने काय काम केलेलं पहा काहीच नाहीये अतिशय ड्राय एरिया आहे रस्ते नाहीये जायला मी फक्त आमदार आरोप नाही करत आहे कुणीच काही नाही केलेलं आहे हे राजकारण नाही आहे मला राजकारण करायचं नाही मी सुशिक्षित आहे मला राजकारणाची काही आवश्यकता नाहीये आरक्षण Uh, किंवा हे जे काय बसलेले आहेत कारण तुम्ही विकासच केलेला नाहीये आम्हाला प्रायोरिटीज दिली नाही प्रायोरिटी दिली नाही त्याला सर्वस्वी जबाबदारी हे राज्यकर्ते आहेत आणि याच्यामुळे हे वाद पेटलेला आहे आणि तुम्ही विकास काहीच केला नाही विकास केला असता तर आज आम्ही पण चांगल्या मध्ये बसून प्रॅक्टिस केलं असतो राजकारणात आलो नसतो मॅडम तुम्ही म्हणलात की मागतायत त्यांच्या बेसिसवर सरकारने विचार करावा कुठल्या कायद्यामध्ये बसणारा जर ते कुणबी सर्टिफिकेट कायद्यामध्ये असेल तर द्यावं जर त्याच्यामध्ये त्यांची नोंदी सापडत असतील तर माझी स्पष्ट मागणी की त्यांनी द्यावं हे बघा कसं असतं काय असतं प्रत्येकाची मागणी रास्तच असते पण सरकारने ठरवायचं असतं कायद्याला धरून आज धनधाराचं कायद्याला धरून बसत असेल तर द्यावं आरक्षण एसटी आरक्षण इतर समाजाचं कुणबीचं असेल मराठीचं असेल ओबीसीचं असेल जे कायद्याला धरून चौकटीमध्ये बसतं संविधानापेक्षा मोठा कोणी नाही मुख्यमंत्री सुद्धा संविधानापेक्षा मोठे नाही जे संविधानामध्ये बसतं त्यांनी ते द्यावं सगळ्यांना लोकशाही मार्गाने लढण्याचा अधिकार आहे आम्ही कोणालाही विरोध करणार नाही पण आमचा विरोध हा काही प्रस्थापितांना असणार आहे एकशे पंच्याऐंशी प्लस गावं आहेत एकोणीस गट आहेत जिल्हा जे अडोतीस दण आहेत आमची तयारी चालू आहे मी मी तयारी सांगण्यापेक्षा महाराष्ट्रातला बहुजन समाज आता येत्या विधानसभेला जागा दाखवली ओबीसीचे ठिकठिकाणी उमेदवार असतील आम्ही लढण्याची आवश्यकताच नाही मला जनतेतून जनतेने बोलवलेले आहे कारण मी महाराष्ट्रभर जनतेसाठी काम केलेलं आता पाणी केलेलं ओबीसीसाठी मला ओबीसीना वेगळं सांगायची गरज नाही हे सगळे आमचे सरपंच लोक आहेत अंगरवाडी आहेत सगळे भाऊजण एकशे आठ सरपंच आहेत आमच्या ओबीसी ते सगळे कामाला लागलेले बघा आता निवडणुकीत काय होत डॉक्टर स्नेहा काय चमत्कार इलेक्शन मध्ये यावं राजकीय कारण आमच्या दोघांची जी भावना आहे ना ती सेमच आहे आम्हाला प्रस्तावित संपवायचे राजकारणातून म्हणजे राजकीय दृष्ट्या राजकारणातून त्यांना आमदार खासदार आम्हाला पुढे बघायचं नाही त्यांनी गोरगरिबांना तिकीट द्यावं मी गोरगरिबातून येते तरी येतो आम्ही ओबीसी सभा त्याच्यावर लढाई गेली तर मी शेत जेल लढून येईल त्याला आमचा पाठिंबा असेल आणि जनतेला पण तेच हे हवेतावित नकोय मी तर म्हणते जरा फटला दोनशे टेंचे उमेदवार उभा करावीच नाही तुम्हालाच उमेदवारी घेतात नाही काय होतं जर तर विषय नाही तिला तर आम्ही विचार करू पण तसं होणार नाही कारण आमची भूमिका आहे ओबीसीच्या बाजूने आहे आणि ओबीसी समाज जे सांगेल त्या बाधून मी ओबीसी राहिलेलाय सरकारने चुकीची भावना केलेली आहे हे टिक मी आता रिपीट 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 आणि रिपीट अगेन आणि अगेन ते सांगते की कायद्याच्या चौकटीत टिकणारं द्या आज तुम्ही पूर्वी दिलं त्या कोर्टात नाही टिकलं असं होऊ नका आमच्या गोरकरी मराठा समाज का फसून ठेवत कुणाला अधिकार दिलाय मुख्यमंत्र्यांना अधिकार या का तुम्ही असं करताय आम्ही काय आम्ही आता तुम्ही बघा किती ओबीसी आम्ही ओबीसी मध्ये कोणी या आम्ही नाही जाते आम्ही त्यांना कायद्यात जे बसते ना तिथे आणि मी तर आव्हानच करते जर हे म्हटल्याला की तुम्ही खरंच उमेदवार दे खरच बोरगरी म्हणा मराठीचं कल्याण म्हणून त्याच्यासोबत आमचंही आणि जर मला माझा ओबीसी समाज जो सांगेल मी तो निर्णय घेणार माझा निर्णय काही नसणार इथे बसलेले जे ओबीसी समाजाचे आमची जे एक कमिटी ठरवेल जिल्ह्याची कोरक कमिटी ठरवेल मी फक्त तालुक्यापुरतं बोलत नाही जिल्ह्यात काम करते महाराष्ट्रात म्हणून ते जे सांगेल तोच निर्णय असतो